उमेदवारीसाठी थेट एकनाथ शिंदेंना पत्र. युवासेना पदाधिकारी प्रवीण कळंबे यांची प्रभाग 5 मधून उमेदवारीची मागणी. भंडारा शिवसेना शिंदे गटमध्ये सध्या विविध पक्षांमधून मोठ्या प्रमाणावर प्रवेश होत असताना जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशी मागणी जोर धरत आहे. युवासेना पदाधिकारी प्रवीण कळंबे यांनी प्रभाग क्रमांक 5 येथून उमेदवारी मिळावी यासाठी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवले आहे. त्यांनी पत्रात नमूद केले की भंडारा शहरातील शिवसेनेचे संघटन मजबूत असून निवडणुकीच्या तोंडावर येणाऱ्यांना प्राधान्य न देता पक्षाशी निष्ठावान राहिलेल्या जुन्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी. पक्षाच्या वाढीसाठी वर्षानुवर्ष परिश्रम घेतलेल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यावर त्यांनी भर दिला आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.